रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमगाव सावंतवाडी धुरीवाडी रस्त्याचा शुभारंभ, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नांना यश. चंदगड तालुक्यातील उमगाव सावंतवाडी धुरीवाडी परिसरातील नागरिकांना दिलासा देणारा विकासाचा महत्त्वपूर्ण टप्पा आज पार पडला. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात करण्यात आला.
या शुभारंभाचा कार्यक्रम महाराष्ट्र राज्य सेवा उद्योग समितीचे राज्य संयोजक व भाजपा नेते लक्ष्मण गावडे यांच्या हस्ते संपन्न झाला. रस्त्याच्या पहिल्या टप्प्याचे भूमिपूजन करण्यात आलं असून यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे. कार्यक्रमाला सटपू पेडणेकर, उपाध्यक्ष सहकार भारती चंदगड, परशुराम तळकटकर, कृष्णा सावंत, चंद्रकांत गावडे, सोमा गावडे, गंगाराम रेडेकर, तानाजी सावंत, एकनाथ धुरी, भागोजी गावडे, पांडुरंग सावंत, शिवाजी सावंत, श्रीकांत बांदेकर, प्रकाश धुरी, ज्ञानेश्वर गावडे, दिगंबर धुरी, औदुंबर देवणे, पांडुरंग रेडेकर तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य, उपसरपंच आणि सर्व तरुण कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या दीर्घकाळाच्या मागणीला आज न्याय मिळाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात आले. या रस्त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण आणि नागरिकांना वाहतुकीची मोठी सोय उपलब्ध होणार असून ग्रामीण भागाच्या विकासाला नवी दिशा मिळेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित मान्यवरांनी आमदार शिवाजीराव पाटील यांचे आभार मानले आणि पुढील काळातही अशाच विकास कामांना गती देण्याची अपेक्षा व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.